लायन्स क्लब आयोजित बिझनेस एक्सपो व सांस्कृतिक महोत्सव सात ते अकरा मार्च दरम्यान आयोजित करण्यात आला असून पाच दिवसांच्या या विविध मध्ये कार्यक्रम होणार आहेत अशी माहिती लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष राजेश ठोळे यांनी लायन्स पार्क येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष सुमित भट्टळ क्रेडाई प्रतिनिधी माजी नगरसेवक दिनार कुदळे मंदार पहाडे लायन सत्येन मुंदडा सुरेश शिंदे राम थोरे लिओ क्लबचे अध्यक्ष पृथ्वी शिंदे लायन तुलसीदास खुबाणी सुधीर डागा शैलेंद्र बनसोडे संदीप देशपांडे लिओ ओंकार भट्टड जय बोरा आदित्य गुजराती आदी उपस्थित होते एक्सपोचे शीर्षक प्रायोजक कर्मवीर शंकराव काळे उद्योग समूह मुख्य प्रायोजक संजीवनी उद्योग समूह आणि महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट तर सहप्रायोजक गोदावरी दूध संघ आणि पदसंस्था असणार आहे सदर कार्यक्रम कोपरगावातील महात्मा गांधी प्रदर्शन हॉल येथे होणार असून यामध्ये सात मार्च रोजी महिला दिनाचे औचित्य साधून महिलांच्या वतीने भव्य रॅली काढण्यात येणार आहे त्याच दिवशी सायंकाळी सात वाजता उद्घाटन समारंभ असेल आणि खास महिलांसाठी न्यू होम मिनिस्टर कार्यक्रम घेण्यात येणार आहे अशी माहिती लिनेस अध्यक्ष रोशनी भट्टड व वर्षा झव्हर यांनी दिली आहे महोत्सव यशस्वी होण्यासाठी लायन्स लिनेस व लिओ क्लबचे सर्व सदस्य अथक परिश्रम घेत आहेत अशी माहिती लायन्स क्लबचे अध्यक्ष सुमित भट्टड व लिओ क्लबचे अध्यक्ष पृथ्वी शिंदे यांनी दिले आहे लायन्स लिनेस वलिओ क्लब आयोजित सर्व कोपरगावचा जो उत्सव आहे तो आपण मागच्या अकरा वर्षापासून घेत आहोत वर्ष बारावे असं लायन्स बिझनेस एक्सपो दोन हजार चोवीस हे आतुरते जे कोपरगावकर आतुरतेने वाट पाहत आहे तो उत्सव आता सात मार्च ते अकरा मार्च असे घडून आला आहे आणि यासाठी आपले शीर्षक प्रायोजक म्हणून कर्मरी शंकरराव काळे उद्योग समूह तसेच सह प्रायोजक म्हणून संजीवनी उद्योग समूह आणि महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट तसेच सहप्रायोजक म्हणून गोदावरी दूध आणि पतसंस्था असे आपल्याला लाभले आहे यांचा सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे तसेच यावर्षी महिला दिन आठ आठ तारखेला जागतिक महिला दिन असल्यामुळे आपण ह्या वर्षीचा कार्यक्रम महिलांच्या हिशोबाने एक पहिले सात सात तारखेचीच रॅली आपण एक मोठी भरघोस रॅली काढणार आहोत त्यानंतर उद्घाटन होईल आणि त्यानंतर महिलांसाठी हो न्यू होम मिनिस्टरचा प्रोग्राम होईल त्याचबरोबर आठ तारखेला सकाळी निबंध स्पर्धा त्यानंतर संध्याकाळी डान्स कोपरगाव डान्स लिटिल चॅम्प्स असं एक स्पर्धा घेतलेली आहे दहा त नऊ तारखेला सकाळी वक्तृत्व स्पर्धा त्यानंतर दुपारी संध्याकाळी परत डान्स कोपरगाव डान्सची स्पर्धा सुपरस्टार्स मोठ्या गटासाठी ठेवलेली आहे आणि अकरा दहा तारखेला सकाळी चित्रकला स्पर्धा त्यानंतर दुपारी लेडीजसाठी मधुराज रेसिपी असा कुकिंग शो आणि संध्याकाळी तुलसीदास खुबानी प्रेझेंट्स अंताक्षरी असा का भरघोस कार्यक्रम ठेवला आहे आणि शेवटच्या दिवशी अकरा तारखेला पारितोषिक वितरण समारंभ आहे यावर्षी मला सांगायला आनंद वाटतो की शिव शिवशा शेवरा, शिवरात्रीच्या निमित्ताने औचित्य साधून आम्ही शिवरात्रीच्या दिवशी ब्लड डोनेशन कॅम्पसुद्धा आयोजित केला आहे आणि त्याचबरोबर शिव म्हणजे महाकालची किंवा शिव महादेवची अशी वेगळी वेगळी थीम आम्ही यावर्षी प्रस्तुत करत आहोत म्हणजे बा आपले बर्फी बर्फी बाबा बर्फानी बाबा ते खाली आदी योगी योगीपर्यंत बारा ज्योतिर्लिंगाचे साक्षात दर्शन सर्वांना इथं घडतील तर मला असं सर्वांना निवेदन आहे की सर्व शिवभक्तांनी शिवरात्रीच्या दिवशी किंवा ह्या पाच दिवसात ते अवश्य येऊन दर्शन घ्यावे हुबेहू आम्ही तिथं शिव महाकालश महाकालचे किंवा सर्व प्रकारचे महादेवांचे दर्शन तिथं घडवून आणले आहेत आणि यावर्षी मला सांगायला आनंद वाटतो महिला दिनाचं औचित्य साधून यावर्षी पाचही दिवशी आम्ही महिलांसाठी निशुल्क एंट्री फ्री एंट्री तिथं ऑर्गनाईज केली आहे तर माझी कोपरगावकरांना विनंती आहे की ह्या पाचही दिवसाचा आस्वाद भरभरून घ्यावा आणि हो ह्या उत्सवाला महाउत्सव जसा आपण केला आहे तसाच पुढेही घडव अशी मी इच्छा व्यक्त करतो धन्यवाद या वर्षीची सेलिब्रिटी सायली संजू जिम्मा टू फेम किंवा ओले आले फेम आणि असे तीन पिक्चर चित्रपटीचे आले आहेत अशी सायली संजीव या वर्षी येणार आहेत पारितोषिक वितरण समारंभासाठी नमस्कार एक्सपो दोन हजार चोवीस उत्सव माझ्या कोपरगावचा यावर्षी बारा वर्षाचं एक तप एक्सपोनी केलेलं आहे आणि बारावं वर्ष एक्सपोचं या वर्षी आहे यावर्षी आपण क्रीडाई सोबत टायप करून म्हणजे क्रीडाईला काही स्टॉल दिलेले आहे इन्व्हेस्ट इन कोपरगाव ही संकल्पना एक्स्पो घेऊन येत आहे त्यानिमित्ताने पन्नास स्टॉल एंट्रीवर आपण क्रीडाईचे दिलेले आहे त्याच्यामध्ये प्रॉपर्टी एक्सपो आहे कोपरगावतील ज्या प्रॉपर्टीज प्रौपर्ती आहे त्याचे सगळे स्टॉल्स तिथे असणार त्या त्यासोबत घर बांधकामासाठी जे फर्निचरचं सामान असतं सिमेंट सा, स्टील याचे स्टॉल देखील तिथे आहे त्यानंतर आपण जे बाहेरगावचे स्टॉल येतात कंज्युमर स्टॉल ए डोममध्ये ते स्टॉल आपण ठेवलेले आहे त्यानंतर कोपरगावकरांसाठी आपण मागच्या काही वर्षापासून सवलतीच्या दरामध्ये दे स्टॉल देत असतो ते स्टॉल तिथे आपण उपलब्ध केलेले आहेत सांगायला आनंद वाटतो का कोपरगावचे स्टॉल यावर्षी आमच्या आठ दिवस आधीच पूर्णपणे फुल झालेले आहेत त्यानंतर आपण फूडस्टॉलमध्ये जातो फूडस्टॉलमध्ये यावर्षी आपल्याला भाजी भाकरीपासून नॉमिनीचा पिझा इतके सगळे खाद्यपदार्थांची लयलूट तिथे आपण ठेवलेली आहे आणि त्यानंतर मुलांसाठी खेळण्याचे आकर्षण देखील आपण तिथे आणत आहोत अशा प्रकारे यावर्षी पुढे आपण जातो बचत गट कोपरगाव तालुक्यातील ज्या बचत गट आहेत त्यांच्यासाठी आपण पूर्णपणे निशुल्क असे तिथे स्टॉल उपलब्ध करून देत असतो ते स्टॉल देखील तिथे असणार आहेत कोपरगावतील सर्व नागरिकांना लायन्स क्लबतर्फे तिन्ही क्लबतर्फे एक विनंती असेल की आपण आपली खरेदी इथे करावी आणि कोपरगावची बाजारपेठ फुलण्यासाठी योगदान द्यावे ही विनंती जयंत मुख्यतः या बिझनेस मध्ये आठ मार्च जागतिक महिला दिन आहे आणि एक्सपोची सुरुवाती सात मार्च ते अकरा मार्चपर्यंत असल्याने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिलांचा विशेष सा सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्ताने करण्याचा उद्देश क्लबने हाती घेतला आणि त्यामध्ये मुख्यतः महिलांची बाईक रॅली आणि वॅकेथॉन म्हणजे पायी रॅलीसुद्धा आंबेडकर पुतळ्यापासून महात्मा गांधी प्रदर्शनच्या गेटपर्यंत तिथून वाजत गाजत स्वागताने आणि बाईक रॅली ही संपूर्ण कोपर गावातून फेटा आणि नथ बांधून नथ देऊन आम्ही साजरा करत आहोत तर याच्यामध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभाग नोंदवावा अशी मी तिन्ही क्लबच्या वतीने त्यांना विनंती करते